तर तिकडे लातूरमध्ये शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध सुरूच आहे आणि लातूरच्या शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध केलाय. तर मोजणीसाठी आज अधिकारी येणार आहेत. ढोकी, येळी, कासार, जवळा यासह आजूबाजूच्या गावातील शेतकरी मोजणी करण्यासाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात पोहोचलेत आणि शेतकरी पोहोचलेल्या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात आहे. लातूर जिल्ह्यातील 13 या गावामध्ये शेतकरी आक्रमक झाले. तिथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
शक्तीपीठ महामार्ग नको असं म्हणत लातूरचे शेतकरी आक्रमक झालेले आहेत. ज्या ठिकाणी मोजणी होणार आहे लातूर जिल्ह्यात त्याच ठिकाणचे जे शेतकरी आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि आपण पाहू शकता पोलीस देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोहोचलेले आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग होणार आहे हा महामार्ग होऊ नये ही मुख्य मागणी घेऊन जे आहे ते शेतकरी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळते. आज खरं तर मोजणीसाठी जे आहे ते या ठिकाणी अधिकारी येत आहेत आणि या अधिकाऱ्यांना आम्ही मोजणी करू देणार नाही अशी भूमिका जी आहे ते या ठिकाणी शेतकऱ्यांनी मांडलेली आहे. सकाळपासूनच आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकरी जमलेले आहेत. यांचं म्हणणं आहे की आम्ही हा रस्ता होऊ देणार नाही. शक्तीपीठ महामार्गाला जे आहे ते एकूण या शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. मोजणीसाठी येणाऱ्या अधिकाऱ्यांना आपण अडवणार असल्याचं शेतकरी सांगताय. काय तुमचं म्हणणं आहे आणि तुम्ही या ठिकाणी कशासाठी जमला सांगा थोडक्यात.
आम्ही विरोध करण्यासाठी जमलो साहेब. आम्हाला कुठली पूर्वकल्पना नसताना आणि आमचा विरोध असताना जबरदस्तीने शासन आमच्या जमिनी ही हडप करण्याचा प्रयत्न करीत आहे.
कशा
6 शेतकऱ्यासाठी 100 पोलीस आणले त्यांनी. आमच्यावर जबरदस्तीने महामार्ग लादायला लागले. अन्याय होत आहे शेतकऱ्यावर.
काय आंदोलन असं सुरू ठेवणार तुम्ही?
सुरू ठेवणार साहेब, शेवटपर्यंत ठेवणार.
मोजणी मोजणी अधिकारी आलेत का?
मोजणी होऊ देणार नाही. आलेत अधिकारी, आलेत, पोलीस बंदोबस्त आलाय. आम्ही यंत्रणा मध्ये जाऊच देणार नाही, तिथंच अडविणार.
हे शेतकरी आहेत, हे सांगत आहेत की मोजणीसाठी जरी अधिकारी या ठिकाणी आले असले तरी आम्ही मोजणी होऊ देणार नाहीत, कारण शक्तीपीठ महामार्गाला लातूरच्या शेतकऱ्यांनी विरोध केल्याचं पाहायला मिळतंय. Vishnu Burge, NDTV Marathi, Latur.